सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या मालिकेतील कुपन क्रमांक 95चं अचूक उत्तर आपण अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी काही महत्त्वाच्या सूचना समजून घ्या. तुमची प्रवेशिका आता पूर्ण होत आल्यामुळे सर्व कुपन काळजीपूर्वक चिकटवा. प्रत्येक कुपनमधील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्या यूट्यूब वाहिनीवरून प्रसारित केलेल्या उत्तरांवरनं तपासून पहा, म्हणजे तुमचे चुकीची उत्तरे नोंदवली जाणार नाही. उत्तर चुकल्यास दुरुस्त करा. आजचं कुपन क्रमांक 95, प्रश्न: छायाचित्राचा आत्मा कशाला म्हटले जाते? कुपन क्रमांक 97, प्रश्न: छायाचित्राचा आत्मा कशाला म्हटले जाते? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, प्रकाश. पर्याय क्रमांक 2 प्रकाशच्या समोरील चौकटीत बरोबरची खूण करून कुपन कापून चिकटवायचं आहे. कुपन चिकटवत असताना एखादं कुपन नसेल तर त्याऐवजी दुसरे कोणतेही कुपन चिकटवा. कोणताही रकाना म्हणजे जागा रिकामी सोडू नका. 90 रकाने दिलेले असले तरी 80 कुपन चिकटवले तरी चालणार आहे. जास्त कुपन असले तर तुम्ही जास्त चिकटवू शकता. या स्पर्धेच्या अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. तुमच्या मनामधल्या शंका व प्रश्न कमेंट बॉक्समध्ये लिहा. चला, कोट्यवधी रुपये बक्षिसांची स्पर्धा आता संपत आहे आणि आपणही या स्पर्धेत जिंकणार आहोत. धन्यवाद.